तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के स्वागत करीत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही म्हणत असाल की मी एवढा हळू आवाजात कोण बोलतोय, तर सहज मूड झाला म्हणून हळू आवाजात व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हे आमचं आहे वरचं घर, ये ऊपर का घर है हमारा. और इस घर में हमारा किचन है. हम यहाँ पे बेडरूम भी है हमारे लिए, यहाँ पे हम सो भी सकते हैं, हम बैठ सकते हैं, हम खा सकते हैं. तर हे आम म्हणजे आम्ही एवढं मोठं किचन ठेवलेलं आहे की कमीत कमी दहा ते पंधरा माणसं आले तरी आरामात जेवायला एकसोबत बसू शकतात, म्हणून आम्ही एवढं मोठं किचन ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्याला, शुभ सकाळ. आणि कालच्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळाला, खूप छान असे कमेंट्स पण आले, खूप सारे कमेंट्स आले की सकाळ सकाळ नाश्ता झाला की अशी छानशी डेकर येते बाहेर. तर विषय असा आहे की <laughs> मी जो कॅमेरा धरलेला आहे तर तो मी माझ्यासाठी धरलेला सेल्फी कॅमेऱ्यात, पण समोर एक माणूस माझ्याकडे बघत आहे, तर त्या माणसाला असं वाटत आहे की मी त्याचाच व्हिडिओ काढतोय. पण त्याला थोडी पण थोडं पण असं भीती वाटत नाही आहे की मी व्हिडिओ काढतोय, पण ते उलटं माझ्याकडेच बघायला लागला. जाऊ दे, तो विषय सोडून आता आपण आपल्या विषयाला सुरुवात करू, नाही का? बाबा बाबा आतमध्ये जा बरं. तिकडे काय झालं माहिती? पप्पा पप्पा इकडे जा ना. ते काय झालं माहिती का? ते माणूस आला, त्या माणसाला वाटलं की मी त्याचा व्हिडिओच काढायला माहिती का? समोर
कोण रे?
होतं तिकडे, ते समोर आहे तिकडे त्या गल्लीमध्ये.
बाबाजी.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छानशा कमेंट येऊ द्या व्हिडिओला, नाही का? आणि हे बघा, ही मम्मी आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. आता झालाय आमचा नाश्ता, आता आम्ही जाणार खाली.
मला म्हणते मम्मीला बोलून द्यायचा, मम्मीला बोलून द्यायचा, मम्मी तर बोलतच नाही.
कोण कवा बोलिल तो मला? तू मला मा व्हिडिओ मध्ये घेतच नाही ना.
हा, त्याची परत मजा करतात.
गेले ते. जाऊ दे, काय करायचं आपल्याला त्याचं.
मी मी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ काढतोय, हे फक्त मला माहिती आहे, समोरून बघणाऱ्याला दिसत नाही. जो काही विषय आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काल खूप सारे म्हणले जण म्हणले की बाबा काही गोष्टी खऱ्या आहे, काही गोष्टी खऱ्या नाही आहे. पण तुम्हाला मी सांगू का गोष्ट, मला स्वतःला वाटत नाही की ती गोष्ट खरी आहे, पण मम्मीला असं वाटतं की ती गोष्ट खरी.
काय रे?
तेच चापाचे कालचे
नाही, खरं आहे ते.
नाही आहे, काही नसतं होत, काही नसतं होत.
खरं रे,
असं जर झालं असतं तर कित्येक सापांना दिसलं नसतं कित्येक दिवस. आणि तुम्हाला सांगतो, शिवानीचं काहीतरी चालू आहे आमच्या.
ते खरी गोष्ट आहे.
हे बघा शिवानी सकाळी सकाळी गुड मॉर्निंग सगळ्यांना शिवानीकडून.
गुड मॉर्निंग सगळ्यांना माझ्याकडून पण.
हा, शिवानी फ्रेश आहे.
आज शिवानी करणार आहे पुरणाच्या पोळ्या.
मी आज काहीतरी नवीन बनवत आहे, माहिती का?
मग जे आहे ते आहे.
आमच्या व्हिडिओमध्ये सांगायच्या आधीच रिव्हील होऊन जातं, आधीच रिव्हील होऊन जातं, व्हिडिओ सुरू व्हायच्या आधीच रिव्हील होऊन जातं का काय होणार आहे घरात.
<laughs> काऊन होणार आहे ते बी सांगते.
मग कवा होणार आहे म्हणजे असं नाही सांगू लवकर, एवढं लवकर नाही सांगावं, एवढं बी
म्हणजे
नवीन
खरं, एवढ्या वेळ खरं नाही राहावं माणसाने.
जे खरं आहे ते खरं बोललं पाहिजे माणसानी.
मग
हम्म.
नवीन काहीतरी बनवणार मी आज.
बाकी आता सगळे युट्यूबर असेच करते का? बाकीचे कसे करतात की बाबा व्हिडिओच्या स्टार्टिंगला एक वेगळं दाखवायचं आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत पूर्ण त्याला स्ट्रेच करायचा व्हिडिओला पूर्ण दहा मिनिटापर्यंत.
हा. हम्म. मग तेच जे आपण करतो का तेच आपल्या आपल्या युट्यूब युट्यूब फॅमिलीला तेच आवडतं. आपण जे खरं दाखवतो म्हणून ते आपलं व्हिडिओ बघतात.
त्याच्यामुळेच व्हिडिओ बघतेच आणि व्हिडिओचे व्ह्यूज कमी होत चाललेत आज सध्या.
हा, त्याच्यामुळेच आपले व्हिडिओ चल नाही, तसं नाही, तू व्हिडिओ टायमावर टाकीन नाही म्हणून ते यूज कमी होते त्याचं काय.
आता रोज टायमावर व्हिडिओ आहे, सकाळी साडे अकरा म्हणजे साडे अकराचा टायमिंग धरलेला आहे मी, पण कधी मागं पुढं होतं कारण आपल्याकडं नाही आहे पुरेपूर सेटअप नाही आहे.
हा, रोज टाकायला पाहिजे. हम्म. हम्म.
म्हणजे पुरेपूर सेटअप म्हणजे म्हणायला गेलं तर खरं म्हणायला सांगितलं तर
हात हे बघ.
व्हिडिओमध्ये इज्जत का कचरा होगा, तुम्हारी माँ भी हम तुम्हारे ऐसा कचरा करती क्या, कमेंट में बताओ.
मग करती करती मग असा हात दाबी ते कायचा होय रे, दब म्हातारा माणूस आहे तर असं दुखत मग ते तुझ्या पोटाला असं केलं तर कसं होईल?
हो अरे मग तू भावनांना कंट्रोल करायचा ना दर्शक, मग तुझ्या भावनांना कंट्रोल करायचा व्हिडिओ मध्ये कुठं, मग कंट्रोल करायचा भावनांना.
हो, या पायाला बघ कसं
मग कसं आहे शिवानी, कशी सासू आहे तुझी?
कोण भावना आहे?
मग सासू सासू कशी आहे तुझी?
भावना कोण?
भावना कोण आहे आता
मस्त आहे.
मग
शिवानी?
हो,
हा
भावना कोण आहे?
तेच विचारते.
मला जायचंय शॉपवरती, दुकानावर जायचंय, पण सकाळी सकाळी म्हणलं व्हिडिओ शूट करून घ्यावा.
आणि मला सकाळी सकाळी मला हे दिलंय, हे दिलंय प्यायला मला सकाळी सकाळी.
हा ओ आर एस नाही इथे, हे हे बघू शकता ऑरेंज पाणी आहे.
ओ आर एस नाहीये हे, हे
शिवानी, भावना कोण आहे आता?
तुम्हाला तुम्हाला समजा हे मस्त औषध आहे, छान आहे, पाणी वाढवते
भावना व्यक्त करावं लागतं,
शिवानी, भावना कोण आहे आता?
व्यक्त करायच्या भावना.
कांदा तापायला टाक,
एनर्जीसाठी आणि थोडं स्ट्रॉंग होतात काही हवं आहे त्यातले.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग
कांदा काप, कांदा.
शिवानी स्ट्रॉंग झालेली आहे.
मदर.
आणि इकडे बघा मस्तपैकी पुरण चालू आहे, बाकीचा विषय सोडून द्या,
या पुरणाच्या पोळ्या खायला.
पुरणाच्या पोळ्या बनवणं चालू आहे. मी दुकानावर जायचं मला इतक्या लवकर मी तुम्हाला दाखवणार नाही पुरणाच्या पोळ्या, पण आपला व्हिडिओ त्याच्या आधी येऊन जाईन.
मी काय बनवणार उद्या? पुरणपोळी, आमटी, भात, भजे.
भजे
भजे नाही बनवणार हो,
नाही, भजे बनवायचे.
काय घरात काय काय आहे तुमच्या घरात, कोण कोणतं
मळमळ होती त्याला नाही तर.
मी करते भजे,
कोणतं हे तुमच्या घरात फंक्शन आहे आज, कोणत्या खुशीमध्ये चाललंय एवढं?
करायचे आम्हाला.
भजे बिजे कशाला हो, नुसतं पुरणपोळी नाही
यांची खुशीने यांचे
नाही,
करायचं.
डोळ म्हणजे
भजे बी करायचे थोडेसे.
तुमची कोणत्या खुशीमध्ये चालू आहे पण पुरण बिरण
भजे, पुरणपोळी, आमटी, पापड, सगळं सगळं तळायचं मस्तपैकी जेवण.
बारा वाजता ना आपल्याला
वाजू दे ना, मग काय करायचं आपल्याला, कुठं जायचं?
कसे कोणत्या खुशीमध्ये काय आहे पण?
गॅस पुढेच उभं राहावं लागेल मग बारा वाजेपर्यंत.
असंच करायचे.
शिवानीला टेन्शन, गॅस पुढे उभं राहायचं इथं.
मग उभं राहावं लागल ना.
भजे मी करते ना,
हम्म. आणि ते अजून पण स्वयंपाक बनवत, तुम्हाला सांगतो मी, अजून काम चालू आहे तिचं.
भजे मी करते ना.
हम्म.
अजून पण म्हणजे काय स्वयंपाक करत नाहीत काय पोरी?
नाही, काही काही जण बनवत नाही बाबा, लय भरपूर जणांना बेड रेस्ट असतो माहिती का, म्हणजे बेड बेड रेस्ट असतं, जागेवर असतं बसलेले.
नाही, आम्हाला ब्रे बेड बेड रेस्ट नाहीये. नाही.
हम्म.
नाही, मी स्ट्रॉंग मदर आहे, स्ट्रॉंग मदर आहे मी.
तर आज डॉक्टरांनी जास्त काही करायला सांगितलं नाही, स्ट्रॉंग मध्ये.
काय स्ट्रॉंग मदर आहे तू.
हा, शिवानीने तुम्हाला सांगू काल काय केलं, सांगू का?
काय ना मम्मीला सांग.
हा? हा? तेव्हा कशी करते मग बघा, जाऊ दे, ते विषय नाही सांगत आता. तर मित्रांनो, हे असं काहीतरी चालू आहे आमच्या इथं. आणि तुम्ही पण मस्त पुरणाच्या पोळ्या करून खा आपापल्या घरी. आम्ही आमच्या घरी खातो, आम्ही आमच्या घरी खातो, तुम्ही तुमच्या घरी खा.
कसं आहे माहिती का, कधी संक्रांती संक्रांतीला आम्हाला नाही करायचे पुरणाच्या पोळ्या, म्हणून आम्ही आधीच करून खायला लागलो.
हम्म. हम्म.
भजे करायचे, सगळं खायचं. शिवानीला दवाखान्यात जायच्या आधी सगळं काही खाऊ घालायचं, पुरणपोळी, भजे, मग मग खाणं हो नाही खाऊ खाणंच नाही.
तुम्ही दोन चार आयटम कमेंटमध्ये सांगा आम्हाला काय अजून करायला पाहिजे, नवीन नवीन आयटम सांगा, म्हणजे आम्ही ते करून शिवायला शिवायला आम्ही करून खाऊ घालू असं.
कसं आहे, लहान बाळ झाल्यावर मग पुरणपोळी खाता नाही यायची,
खाते मी
हम्म. करून खाऊ घालू
सगळं खाते ती.
सगळं खाते.
मस्तपैकी.
मला माझ्या नशिबाने सगळं भेटतं, कोणत्या गोष्टीला मागायची गरज नाही.
हे काय केलं बरं झालं, मी फेकून नाही दिलं ते.
आणि <clears throat> माझ्या ताई कोणी प्रेग्नेंट असेल, त्यांना पाण्या वगैरे काही
मी म्हणलं कशाचं खरकट खरकट.
नाही, मला लिंबाचा रस नाही.
प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही हे वापरू शकता. हे खूप छान असं आहे पॅकेट.
हे फेकून देतात बरं का. हे साठ रुपयाची पुडी आहे.
हां, एक एक महाग
अरे ते बाटलीत भरून ठेव ना शिवानी, माझ्याकडून फेकून दिलं जाईन ते. हातात तांबे
माझी
त्याला एल आर जी,
हातात आलता.
बॉटल खाली,
याला एल आर्जिनिन म्हणतात त्याला. मस्त पुडी आहे ती, पाणी एकदम लेवलमध्ये.
बॉटल खाली माझी.
कोणाला जर डिहायड्रेशनचा डी हो डिहायड्रेशनचा कोणाला त्रास होत असेल तर
मग एवढं पुरण बस होईन का रे?
त्यांना तर चपातीच का बनवावं लागल.
ती घेऊ शकता तुम्ही, एकदम बेस्ट आहे.
तुम्ही खा.
प्रमोशन नाही आहे, मी स्वतः सांगायला लागलो तुम्हाला, कारण स्वतः वापरत वापरलेली आहे त्यासाठी सांगतो तुम्हाला. हम्म.
हम्म, चांगले ते, चांगले माहिती का, आपण पितो ते, त्याने पाणी भरपूर वाढतं,
हम्म. हम्म. हा
चला चला बस झालं, जा कामाला, काम
चांगलं राहतं,
चला,
करा,
एनर्जी येते त्याने.
तर आता जायचा वेळ आलेला आहे आम्हाला.
काम करा काम.
तर आम्ही आता एकदा व्हिडिओ स्टॉप करतोय आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि भरपूर साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, सगळ्या कमेंट्सबद्दल धन्यवाद. आता त्या कमेंट वाचायच्यात मला, पण आता काय तुम्हाला सांगू.
डुकू कुठे आहे, डुकू?
मला पण माहित नाही काय कमेंट, मला तर बघू द्या.
हम्म. आणि मधामध्ये थोडंसं मी मायावरती बोलचाल झाले.
नाही, डुकू दा.
अरे बाप, बाळासारखी जीभ काढते. नाही, ते जीभ काढणं बाळाचं जो असतं ना, तुम्हाला सांगू मी, बाळ जीभ काढत असतं म्हणजे.
दाखवा काय कमेंट आहे, दाखवा ना.
तर तुम्हाला सांगू का, बाळ जे जीभ काढतं ना ते नैसर्गिक आहे, सगळ्याचे बाळा जीभ काढतात.
बघू दे.
दादा बोलून द्या आईला, छान बोलतात आई. आईला बोलून द्यायला काही नाही, आई एकदा सुरू झालं की आईचा रस्ता कुठं पण जातो. <laughs> असे काही नाही, पूर्णपणे अंधश्रद्धा आहे. पृथ्वी सिक्स्टी वन अंधश्रद्धा आहे.
इकडं बघ तुझ्या ताईचं काय चाललंय खाणं.
मी तर माझ्या प्रेग्नन्सीमध्ये खूप मोठा साप साप बघितला, चांगला असतं उलट सोमवार. अं, असे काही नाही पूर्णपणे मी तर नाही, मला तर नाही वाटत ती गोष्ट काकू सापड.
काय नाही त्यांनी कधीच मला येतच नाही झालं.
पराठे केले पराठे.
कारण की तुम्ही तुमच्या मित्राला विचारलेलं नाही.
हो
शिवानी
काय
चला, मी आणि मी माझ्या एका सर्पमित्राला सुद्धा विचारलं, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं
काय?
पराठे
की ही गोष्ट कितपत खरी आहे, पण ती गोष्ट मला तरी वाटत नाही की खरी नाही आहे.
हा का?
तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीवर जास्त विश्वास नका ठेवू. म्हणजे नव्वद टक्के ठेवा, दहा टक्के नका ठेवू. ठेवा दहा टक्के ठेवा, नव्वद टक्के नका ठेवू. ठीक आहे. बाकीच्या गोष्टीच्या विषयी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतच राहील. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि शिवानीचं हे नवीन काहीतरी चालू आहे पुरण खाण्याचं.
मी आता खाणार मस्त पुरणपोळी. आपण दुपारी व्हिडिओ मध्ये दाखवू वाटलं.
तिला इतक्या दिवस मी पुरणपोळी नाही खाऊ दिली आणि तिने आज पुरणपोळीवर डाव मारला आणि ते सकाळी सकाळी मला माहीत पडलं.
हा, मग
आणि मी व्हिडिओ पण असेच टाकतो जे घरातल्या घडामोडीशी असतील, घरातल्या रेग्युलरची कंटेंट, म्हणजे जे काही चालतंय त्या हिशोबामध्ये आमच्या घरात रोज नवीन काहीतरी होत राहतं.
दुपारी दाखवीन मी काय काय बनवलं सगळं व्हिडिओ.
हा, उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ते आता.
हा, आत्ता सोडणार आहेत ना, उद्याच्या व्हिडिओ मध्ये दाखवाय.
हम्म. हां, तर आता तुम्हाला सांगतो, आमचे कंटेंट पण असे असतात की ते रेग्युलर जे रोजच्या घडामोडीमध्ये असतात तेच कंटेंट असतात, नवीन काही नाही की घरामध्ये किरकिर लावून कार्यक्रम म्हणजे विचार करून स्क्रिप्टेड स्क्रिप्ट नाही होत, जे आहे तेच दाखवायचं, जे आहे तेच चालू द्यायचं. तर त्या विषयावर चालत राहतात. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, व्हिडिओ थोडे मागं पुढं होतात आणि कधी कधी असं वाटतं की काय रोज रोज शूट करावं बाबा, काय शूट करावं काय नाही शूट करावं. त्याच्यामुळं मी कधी कधी टाळतो. पण आज टाळायचा विषय होता, पण म्हणलं जाऊ द्या, शिवानीने आज पुरणपोळीचा बेत केलेला आहे, त्याच्यामुळं म्हणलं
मग एवढी मेहनत करायची, मग व्हिडिओ तर झालाच पाहिजे ना.
हां त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ झालाच पाहिजे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओ सोबत. तिकडे आमच्या डुग्गूचा कॉल आलेला आहे आणि मला डुग्गू सोबत बोलायचं आहे.
आणि दाखवच भाजी. डुकू झोपलाय,
मला एका ताईने सांगितलं की बाबा तू कॅमेरा खूप हलवतो, कॅमेरा नाही हलवला तर तुम्हाला सगळं काही दिसन पुढं.
झोपलाय झोपलाय तो झोपला.
झोपला का?
ती पराठे खाती,
अरे बाप, मेरी बहन पराठे खा रही है, उसके पराठे मुझे पसंद नहीं है, फिर भी मैं नहीं खाऊंगा क्योंकि वो इतना अच्छा पराठा नहीं बनाती है.
ती पराठा खाती.
तुमको मैं उठला, चला न खाऊ
उठला तो आवाजाने उठला तो. पण ती खाती, ती नाही जाणार तिथे. ती काय ती खाती.
जाऊ द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आता मी चाललोय कामाला. कामाला जाणं खूप गरजेचं आहे, कारण व्हिडिओवरती सगळ्या गोष्टी करून जमत नसत्या.
ते तोंडावर फक्त.
कामाला जावं लागतं. कामाला गेलं तर दोन टाइमची चांगली भाकर खायला भेटते. कष्टाची भाकर काय असते ती कामाला गेल्यावर माहीत पडते, हो का नाही?
हा, मग कष्ट केले तरच सगळं भेटत ना.
हां, कष्टाची भाकर जी असते ना ती कामाला गेल्यावरच माहीत पडते. व्हिडिओ काढून ती भाकर
भेटत नाही.
प पोटात पचन होत नाही, कारण शरीराची हालचाल खूप महत्वाची, त्यापेक्षा जास्त दिमागाची हालचाल. कारण तुम्ही कामाला जाणार तर शारीरिक हालचाल करणार.
आता तुम्ही आता तुम्ही नाही का, तुम्ही लुकडे झाले आता माझ्यासोबत चालून चालून.
हां, परत प्लस तुम्ही चार जणांशी म्हणजे दुनियादारी गोष्टी ब माहीत पडेल तुम्हाला. त्यासाठी काम करणं खूप महत्त्वाचं असतं. चला, काय काय म्हण, चला नवीन एका व्हिडिओमध्ये भेटतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
भाषण संपवतो. दे.
सबस्क्राईब करा.